मी आत्ता संगमनेर तालुक्यामध्ये आहे, घारगावमध्ये. आपण एक 15 दिवसापूर्वी प्लांटेशन केलं होतं इथं. हे जंगली प्लांट्स आहेत, कदम, करंज, मोहगणी, परत वड, पिंपळ, असं वेगवेगळ्या व्हरायटीचे आपण झाडं लावले होते एक 15 दिवसापूर्वी. आज आपण त्याचे पाहण्यासाठी आलेलो आहेत किंवा की त्याची वाढ कशी आहे किंवा झाडांमध्ये काय प्रॉब्लेम आहेत का, वाढत आहेत का नाही, त्याला व्यवस्थित पाणी भेटतंय का नाही, ह्या गोष्टी बघण्यासाठी आलो. तुम्ही पाहू शकता पूर्ण आपण रोडच्या साईडनी, हा नाशिक highway आहे, नाशिक highway च्या रोड साईडने आपण प्रॉपरली प्लांटेशन केलेलं आहे. साधारणतः एक 8 ते 10 फुटाचा गॅप ठेवून आपण प्लांटेशन केलं आहे, जेणेकरून भविष्यामध्ये इथं पूर्ण तुम्हाला ग्रीनरी दिसेल आणि इथं सावलीची झाडं होतील. आणि ही औषधी प्लस आहेत, कारण वड आहे, वडातून ऑक्सिजन असेल किंवा रेन ट्री असेल, कदम करंज असेल, याच्यापासून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी मिळतात आणि वातावरण एकदम थंड राहतं. तर असे कुणाला प्लांटेशन करायचे असतील कुठं गावामध्ये, ग्रामीण भागामध्ये, पंचायत समितीला, जिल्हा परिषदला, तर आपल्या Hindavi Nurseryला एकदा व्हिजिट करा आणि पेजला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.